नमस्कार मंडळी, मी कृपा सपकाळ स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Viral आवाज. तर मंडळी, नुकताच महाडचे आराध्य दैवत श्री वीरेश्वर महाराज यांचा हा chabina उत्सव पार पडला आणि असाच chabina उत्सव पार पडतो तो म्हणजेच याच श्री वीरेश्वर महाराजांची बहीण असलेली विन्हेरे गावची झोलाई माता. आणि म्हणूनच या झोलाई देवीचाच इतिहास, या झोलाई देवीला चौऱ्याऐंशी गावची मालकीण बोलली जाते, या मागचं नेमकं कारण काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, आपल्या महाडला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. महाडमध्ये अनेक धार्मिक स्थळं तसेच ऐतिहासिक स्थळांचा समावेश होतो आणि त्यातीलच अजून एक धार्मिक स्थळ जे महत्त्वाचं समजलं जातं ते म्हणजे महाडमधील आराध्य दैवत असलेले श्री वीरेश्वर महाराज आणि यांची मुख्य बहीण म्हणजे श्रीदेवी झोलाई माता. आणि याच झोलाई देवीच्या मंदिरात आज आपण बसलेलो आहोत. विन्हेरची ही देवी आहे आणि याच देवीचा इतिहास आपल्या समोर मांडण्यासाठी आता आपल्यासोबत उपस्थित आहेत श्रीदेवी झोलाई मंदिर ट्रस्टचे उपाध्यक्ष श्री सत्यवान धोंडू कदम सर. नमस्कार सर, सर्वप्रथम मी Viral आवाज आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार.
तर आपल्यासाठी हा पहिला प्रश्न आहे की नेमका झोलाई देवीचा इतिहास काय आहे, या झोलाई देवीचे स्थान हे विन्हेरेमध्ये कसे सापडले, ही संपूर्ण माहिती आम्हाला जाणून घ्यायला तुमच्याकडून आवडेल.
हो. देवीला जे ऐतिहासिक महत्त्व आहे किंवा पूर्वीपासून शिवकाळापासून देवीचं जे नाव लौकिक पूर्ण mahad तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण चौऱ्याऐंशी गावामध्ये तिचं जे महत्त्व आहे, त्या महत्त्वाची पार्श्वभूमी अशी की पूर्ण mahad तालुक्यामध्ये चौऱ्याऐंशी गावामध्ये झोलाई माता हे एकच मंदिर आहे आणि तिला जी चौऱ्याऐंशीची मालकीण म्हटलं जातं, तर चौऱ्याऐंशीची मालकीण अशासाठी की पूर्वी mahad आणि आजचे जे mahad आणि पोलादपूर जे तालुके आहेत, पूर्वीचे महसूल गावं ही mahad तालुक्यामध्ये चौऱ्याऐंशी होती आणि चौऱ्याऐंशी गावाची जी मालकीण म्हटल्या कारणे पूर्ण तिचे जेव्हा दोन्ही ठिकाणी उत्सव होतात, म्हणजे वीरेश्वराला जेव्हा ती भेटायला जाते, आपल्या भावाला भेटायला जाते त्यावेळेला, आणि तिचा जेव्हा आता होळीमध्ये जो उत्सव होतो त्यामध्ये संपूर्ण दोन्ही तालुक्यातून तिची ओटी भरण्यासाठी किंवा तिची भेट घेण्यासाठी प्रत्येक गावचा एक ना एक प्रतिनिधी, किती अडचणी आल्या किती काय आल्या तरी कोण प्रत्येक गावचा प्रतिनिधी ह्या ठिकाणी पोचतोच. आणि हे आम्ही आमच्या कित्येक वर्षाच्या अनुभवावरून सांगतो की ज्या ज्या वेळेला आम्ही त्या ठिकाणी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी असतो आणि मुद्दाम आम्ही असं ती चर्चाही केली की हा इतिहास जाणून घेतला, त्यावेळेला असं लक्षात आलं की कोणत्याही गावातला प्रतिनिधी किंवा भगिनी तिची ओटी भरण्यासाठी आलं नाही असं होत नाही, त्यासाठी तिला चौऱ्याऐंशीची मालकीण म्हटलं जातंय. बाजूलाच रत्नागिरी जिल्हा आहे आणि रत्नागिरीमध्ये दापोली, खेड, चिपळूण ह्या ठिकाणी झोलाई मातेची मंदिरं आहेत. पण ती पाच गावं मिळून किंवा सहा गावं मिळून एक झोलाईचं मंदिर आहे. आणि महाडचा इतिहास असा आहे की झोलाईचं जर स्थान पाहिलं तर अखंड mahad पोलादपूरमध्ये झोलाईचं मंदिर हे एकच आहे. आणि इतर ठिकाणच्या आम्ही हे मंदिर जीर्णोद्धार करायचं जेव्हा ठरवलं तेव्हा दोन हजार तेरा साली आमचे सर्व ट्रस्ट मंडळी, तेव्हा आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि त्यावेळचे अध्यक्ष महाडिक साहेब हेही तेव्हा होते. कैलासवासी आमचे त्यावेळचे सचिव दिलीप माने हेही होते.
हम्म.
आणि आम्ही रत्नागिरीमध्ये एक जवळजवळ एक आठ ते दहा मंदिरांना भेटी दिल्या. झोलाई मंदिरांची जी मंदिरं होती, झोलाई देवीची जी मंदिरं होती तिथे भेटी दिल्या आणि तिथे पाहिलं तर तिथे संपूर्ण ज्या मूर्ती होत्या त्या चतुर्भुज अशा मूर्ती आम्हाला दिसल्या.
हम्म. हम्म.
फक्त आपलं महा जे विन्हेराचं दैवत आहे ते अष्टभुजांचं आहे, म्हणजे अष्टभुज आहेत. आणि ती जी आयुध आहेत ती आठही हातांमध्ये ती मातेच्या आयुध आहेत आणि वेगवेगळ्या एका हातामध्ये ढाल आहे, एका हातामध्ये तलवार आहे, एका हातामध्ये वाहन आहे, त्या वाहनाचं तोंड धरलेलं आहे, एका हातामध्ये त्रिशूल आहे, एका हातामध्ये धनुष्यबाण आहे.
हम्म. वा. हा. हम्म.
म्हणजे असे एकंदरीत आठ जे हात आहेत त्या आठी हा एका हातामध्ये अग्नी आहे.
अच्छा,
म्हणजे अशा पद्धतीचं आपण आजही तिथे पाहू शकता की ही आठी तिचे जे हात आहेत त्या आठी हातांमध्ये संपूर्ण यंत्रसामुग्री म्हणजे तिच्या ज्या संरक्षणासाठी जे तिला पाहिजे किंवा जे आमच्या सगळ्यांच्या संरक्षणासाठी जी आयुध जनमानसात लागतात ती आमच्या मातेच्या हातामध्ये सगळी आयुधं आहेत.
म्हणजे थोडक्यात अनेक देवींचे रूप या देवीमध्ये समाविष्ट आहेत.
रूप हां हां आणि सर्वस्वी हे दैवत आहे हे लिंगायत आहे, हे लिंगायत आहे.
अच्छा.
आणि तिचं महत्व महत्त्व जे वाढत चाललेलं आहे ते महत्त्व एवढं वाढत चाललेलं आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये असं वाटायला लागलं की आता देवीचं जी महाडमध्ये चाल जाते, देवी महाडमध्ये जाते. आणि ह्या ठिकाणी मी मुद्दाम उल्लेख करेल की जे तिचा घेऊन जाण्याचा मान जो आहे तो फाळकेवाडी आणि पारदुलेवाडी हे दोन प्रमुख वाड्यांमध्ये, फाळकेवाडी आज हे गावामध्ये ते ग्रामपंचायतमध्ये रूपांतर झाले तरी पण गावदेवी म्हटलं की ग्रामदैवत म्हटलं की झोलाई आहे. मग फाळकेवाडीवाले आणि पारदुलेवाडीवाले हीच लोक तिचा घेऊन जाण्याचा कार्य करतात.
हम्म.
आणि मध्यंतरीच्या काळामध्ये लोक नोकरीनिमित्ताने जेव्हा बाहेर जातात तर इथे सगळी गावं रिकामी व्हायला लागली आणि मग आता हिच्या उत्सवाच्या वेळेला लोक कोण जातील.
हम्म. बरोबर.
पण आज एवढं चित्र बदललंय, एक पंधरा वर्षामध्ये पंधरा वर्षामध्ये तिचा जो महिमा आहे तो तिने एवढा वाढवलाय की पालखी सोहळ्याबरोबर जेव्हा आपण इथून निघतो जेव्हा इथून निघतो तर इथून महाडला जाईपर्यंत अलोट अशी गर्दी की जी पूर्वी दहा पंधरा माणसं किंवा वीस माणसं जात होती, तर आज ती हजारोच्या संख्येने तिच्यासोबत चाललेले आहेत. म्हणजे तिचं महत्त्व किंवा त्या देव म्हणजे आपण जे म्हणतो की दैवत, लोक काय म्हणतात ना, ते दगडाचा देव, पण ते तिने प्रत्यक्ष दाखवलंय की तिची किमया आहे किंवा तिची जी भक्ती आहे ती एवढी लोकांमध्ये रुजलेली आहे.
बरोबर,
आणि हा संपूर्ण ह्या भागातून लोक आता पायी पदयात्रा काढून तो उत्सव साजरा करतात. आणि अशा पद्धतीने चौऱ्याऐंशी गावचं जे महत्त्व आहे ते तिने ते दाखवून दिलेलं आहे की चौऱ्याऐंशी गावची लोक तिच्या या पदयात्रेमध्येही सहभागी व्हायला लागलेले आहेत.
हा बरोबर. या देवीचं स्थान इथे कसं सापडलं, म्हणजे त्याची काय आख्यायिका सांगितली जाते का?
हा, त्याची आख्यायिका अशी आहे की पूर्वीचं आमचं ग्रामदैवत सोमजाई, म्हणजे विनेरवासियांचं पूर्वीचं ग्रामदैवत सोमजाई, आणि सोमजाई ग्रामदैवत असताना तिथे तिच्या हद्दीमध्येच झोलाई नावाचं एक आमच्या फाळकेवाडीच्या ठिकाणी एक झोल खाचर म्हणून आहे आणि तिथे त्या ठिकाणी ती ही मूर्ती काही लोकांना किंवा ग्रामस्थांना मिळाली.
अच्छा. हा. हम्म. हा.
मग इथली जी ज्येष्ठ मंडळी होती त्या ज्येष्ठ मंडळींनी तिथे गेले, तिथे पूजा अर्चा केली आणि तिथून ती एका झोळीमध्ये एका झोळीमध्ये टाकून आणलं, त्या दैवताला झोळा झोलीमध्ये टाकून आणलं आणि मग तिथून तिला झोलाई हे नाव पडलं आणि तिची स्थापना इथं झाली आणि ती लिंगायत देवी म्हणून ग्रामदैवतच झोलाई, नंतर वाघजाई, कोलजाई, सोमजाई आणि भैरी अशी जी तिची जी पाच रूपं दिसतात, तिची जी पाच रूपं दिसतात म्हणजे आपल्याला आज ह्यामध्ये स्थानापन्न झाल्यानंतर ही पाचही जी दैवत आहेत ती अशा पद्धतीची आहेत.
हम्म. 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 हा. म्हणून अच्छा. हा. हम्म. हम्म. हा. हा. हा.
झोलाई, वाघजाई वाघजाई, कोलजाई, सोमजाई आणि भैरी.
अच्छा.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की आमची ही मंदिरं जर आपण पाच पाहिलीत, पाच मंदिरं पाहिलीत तर ह्या गावाच्या संरक्षणासाठी झोलाईचं बघण्याची दिशा आहे ती पश्चिमेला आहे,
हा. हा.
वाघजाई आणि कोलजाई त्यांची पूर्व आहे, सोमजाईची उत्तर आहे आणि भैरीची दक्षिण आहे.
हा. म्हणजे चारी दिशा समाविष्ट होतात.
चा चारी दिशा ह्या दैवताने समाविष्ट करून ते हे संपूर्ण गावाचं सगळं एकत्रपण हे बांधून जे ठेवलेलं आहे ते अशा पद्धतीने आहे.
बरोबर. बरोबर. जे झोलाई देवीचं पहिलं जुनं मंदिर जे बांधलं गेलं ते कोणाच्या कारकिर्दीत बांधलं गेलं, म्हणजे त्यात कोणाकोणाचं योगदान होतं?
हां, आता पूर्वीचं मंदिर बांधलं गेलं हे तसं काय म्हणजे आम्हाला काय कोणाकडून तसं ऐकायला मिळालं नाही, पण तरी पण एक साधारणतः आता आम्ही जेव्हा हे नवीन जीर्णोद्धार करायला घेतलं त्यावेळेला आम्हाला जे शंकर मंदिर आहे शंकर मंदिर आहे ते अडीचशे एक वर्षापूर्वी शंकर मंदिराची स्थापना झालेली आहे.
हम्म. हा.
तिथं ते एक हे आहे. हां, मग साधारणतः दोनशे अडीचशे वर्षापूर्वी.
हम्म.
आणि नंतर मग ठीक आहे, हे असेल म्हणजे जीर्णोद्धार पुन्हा पुन्हा झाला असेल किंवा काय झाला असेल, तरी पण एवढ्या भव्य प्रमाणामध्ये ह्या भव्य प्रमाणामध्ये हा जो संकल्प आम्ही केला, हे छोटं मंदिर आहे, तिचं महत्त्व मोठं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग आम्ही दोन हजार पंधरा साली तिचं हे ह्या ठिकाणी मंदिर बांधण्याचा जो संकल्प केला, ते पूर्वीचं तसं काय ज्ञात नाही आहे, जुन्या जाणत्या माणसांनी कोणाला काय तसं सांगता येत नाही होतं.
हम्म. बरोबर.
अशा पद्धतीचं हे मंदिर आपण आता जे घेतलंय जीर्णोद्धाराला, ते आता आपण दोन हजार पंधरा म्हणजे दोन हजार पंधरा पासून घरा ह्याची मंदिराची बांधकामाला सुरुवात केली.
हम्म, हम्म. बरोबर. तर आपल्याला झोलाई देवी ट्रस्ट विन्हेरे याचे उपाध्यक्ष श्री सत्यवान कदम यांच्याकडून या देवीचा इतिहास समजलेला आहे. या देवीचं स्थान विन्हेरेमध्ये कसं सापडलं हे समजलेलं आहे. यापुढची अधिक आपण माहिती जाणून घेणार आहोत, अजून लोकांशी आपण चर्चा करणार आहोत. आता जर इतिहास म्हटला तर त्या इतिहासाचे पुरावे जर आपल्याला सापडले तर तो इतिहास खूप प्रशस्त होऊन जातो आणि असाच इतिहासाचे पुरावे या झोलाई देवीबद्दलचे सुद्धा आहेत. कारण श्री झोलाई देवीचे देवीबद्दलची एक ब्रिटिशकालीन सनद हा पुरावा खूप महत्त्वाचा पुरावा आहे आणि हा पुरावा या मंदिराच्या ट्रस्टकडे आहे. या पुराव्याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत, या ब्रिटिशकालीन सनदेबद्दलच आपण जाणून घेणार आहोत आणि याची माहिती देण्यासाठी आता आपल्यासोबत उपस्थित आहेत श्री देवी झोलाई विन्हेरे ट्रस्टचे अध्यक्ष श्री महेश महाडिक. त्यांचं मी Viral आवाज या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. काय सांगाल सर या ब्रिटिशकालीन सनदेबद्दल आपल्याला एकूणच?
आज जर का श्री zolaideviचा इतिहास पाहिला तर सनद ही अठराशे शहाऐंशी रोजी श्री श्री झोलाई देवीला ब्रिटिशकालीन सनद प्राप्त झालेली आहे. ब्रिटिश कालीन जी सनद आहे त्यामध्ये देवीला त्या जा ब्रिटिशकालीन सनदीमध्ये देवीच्या जमिनीचा उल्लेख आहे. ती जमिनीपासून त्या झोलाईला उत्पन्न मिळून त्या उत्पन्नातून झोलाई देवीची पूजा अर्चा केली जाते. त्यासाठी ही सनद ब्रिटिशांनी दिलेली आहे. त्यामध्ये श्री झोलाई देवीचे मॅनेजर म्हणून जो उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्ये अमृता गोविंद महाडिक असं त्या सनदीमध्ये नावाचा उल्लेख केलेला आहे. त्यानंतर ज्या देवीच्या कार्यक्रम किंवा जे काही हे होतात कार्यक्रम त्यामध्ये आमचे वडील, माझे वडील आता वयोवृद्ध झाले, दगडूशेठ महाडिक, ते सगळं काम पाहत होते. त्यानंतर जे देवीचे देवीचे इथून पायी चालत जाते वीरेश्वर मंदिराला भेटण्यासाठी, त्यामध्ये सर्व ग्रामस्थ, विश्वस्त आणि जे आमचे देवीचे तीन मानकरी आहेत विनेरकर, दळवी आणि महाडिक, हे सर्व त्या देवीच्या काय उत्साहाचं नियोजन करतात.
हे खूप महत्त्वाचा पुरावा मानला जातो हा, म्हणजे एकूणच हा इतिहास आहे, या इतिहासाला पुरावे आहेत आणि म्हणूनच झोलाई देवीचा जो इतिहास आहे तो आपल्यासमोर मांडण्यात आला, याचे पुरावे देखील सादर करण्यात आलेले आहेत. आणि हीच अशी अमूल्य माहिती देण्यासाठी सर तुमचे खूप खूप आभार.
तर मंडळी, विन्हेरे गावची देवी आणि चौऱ्याऐंशी गावची मालकीण असलेली zolaideviचा इतिहास, तिला चौऱ्याऐंशी गावची मालकीण का बोलली जाते हे तर आपण जाणून घेतलं आहे, पण आणखीन काही मुद्दे आहेत आणि हेच मुद्दे जाणून घेण्यासाठी आत्ता आपल्यासोबत आहे श्री देवी झोलाई ट्रस्ट विन्हेरे याचे सहसचिव श्री सुभाष दळवी. मी त्यांना विचारू इच्छिते की जेव्हा झोलाई देवी पालखीत बसते किंवा आपण जी सानेवर बसली जाते तेव्हा तिच्यासोबत आणखी चार देव्या आपल्याला बघायला मिळतात. आता या देव्या नक्की कोण आहेत आणि त्यांचा इतिहास काय आहे, त्यांची परंपरा काय आहे?
वाघजाई, कोलजाई, सोमजाई आणि बहिरी या चार देवी आणि प्लस झोलाई अशा पाच देवी बसतात म्हणजे पालखीमध्ये.
झोलाई हा,
आणि त्यांची मंदिरं आहेत, एक सोमजाई, एक बहिरी आणि कोलजाई आणि वाघजाई याची चार देवळं इथे आहेत, पाचवं ते आहे.
वाघजाई. हम्म. अच्छा, म्हणजे या देवांची आख्यायिका काय नक्की सांगितली?
या देव्यांचं एक सोमजाईचं आख्याय सांगू शकतो की सोमजाई ही पूर्वीची महा गावदेवी, झोलाई इथे स्थापन होण्याच्या अगोदरची गावदेवी सोमजाई.
हम्म. हम्म.
सोमजाई तिची फार मोठी आख्यायिका आहे, कारण तिचं वतनदार लोक तिचं नैवेद्य दाखवून जे तुम्हाला मगाशी सांगितलं असं वतन ते वतनदारांना घ्यावं लागत होतं, दक्षिणा देऊन ते आपल्याला घेऊन त्याचे म्हणजे घाण असे म्हणून चालणार नाही, तिच्या पावित्र्य ही लिंगायत असल्या कारणाने ते तिथले बंद झाला प्रकार.
हा. हम्म. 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 हम्म.
आणि तिचा तो जो प्राणी होता तो सुटून अनेक ठिकाणी सुटला आणि गेला.
हम्म. हम्म. हा.
तिची तिथे पडला तिथं त्याची शिळा झाली आणि ते शिळा झाली तिथे आज आजही आम्हाला त्याची तिथे पूजा करावी लागते.
अच्छा. अच्छा.
जसं तसं वरती गेला तिकडे पडला, इकडे गेला तिकडे सुद्धा पडला, तिथे सुद्धा त्यांना राखण द्यावीच लागते.
हा. हा.
त्या शिपाई म्हणून आता तो काम करतो, त्या देवीचं शिपाई म्हणून काम करतो.
अच्छा. अच्छा.
तिचं तसं पावित्र्य तिचं सुद्धा आहेच, पण ती तिच्याबरोबरच बसलेली आहे आता.
हा. हम्म.
परंतु इथे सुद्धा आम्हाला ही mahadला जातेवेळी म्हशाचं इथे स्थान आहे, त्याला म्हशा म्हणून बोलला जातो.
हम्म, हम्म. हम्म.
तर ते स्थान असतं त्याचं, त्याला सुद्धा आम्हाला तिथे नारळ दिल्याशिवाय आम्ही mahadला घेऊन जाऊ शकत नाही.
बरोबर.
सगळ्या गावाची जबाबदारी त्याच्याकडे सोपवली जाते दोन दिवसासाठी.
हम्म.
अशा प्रकारची ती समजायचं ते आख्यायिका आहे.
हम्म. बरोबर.
परंतु तिच्याबरोबर सगळे आहेत ते, त्या पाचही बहिणी बहिणी आहेत.
हा. या बहिणी आहेत थोडक्यात. अच्छा.
आणि सोमजाईचं ती गावदेवी पूर्वीची आहे तर ती पण तिच्याबरोबर आहे.
हा.
आणि हा म्हशाचा तिचा सेवक आहे. आणि जिथे तिथं म्हणलं दगड शिळा झाली ना, ते पण तिचे हेच आहेत, रक्षकच आहेत.
हम्म. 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 हा.
अशा प्रकारची ही लिंगायत देवी आहे.
अच्छा.
तिला हे बाकीचं मांस मसन असं काही चालत नाही आणि म्हणून तिचंही चौऱ्याऐंशी गावाचं स्थान प्रबळ झालेलं आहे.
बरोबर. प्रबळ झालं. बरोबर. म्हणजे जेव्हा झोलाई देवी mahadमध्ये येते, जेव्हा श्री वीरेश्वर महाराज हे झोलाई देवीचे भाऊ म्हणले जातात आणि ही जेव्हा बहीण येते तेव्हा या पाची बहिणी सोबत येतात थोडक्यात.
हां हां भाऊ भाऊ आहे, सोबतच असतात. हो,
आणि ही खरं तर गोष्ट कोणाला माहिती नव्हती की जे मुखवटे, जे झोलाई देवी सोबतच जे चार मुखवटे अजून असतात ते नेमके कोणत्या देवीचे असतात हे कोणालाच माहिती नव्हतं.
हां, कोणाचे आहेत?
आणि हीच अशी सुंदर अशी माहिती तुम्ही आम्हाला दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तर जसा mahadचे आराध्य दैवत श्री वीरेश्वर महाराज यांचा छबिना उत्सव दरवर्षी पार पडत असतो, तसाच छबिना उत्सव विन्हेरेची गावदेवी श्री झोलाई माता हिचा पण पार पडत असतो. आणि हीच माहिती आपल्याला देण्यासाठी आता आपल्यासोबत उपस्थित आहेत श्रीदेवी झोलाई ट्रस्ट विन्हेरेचे सचिव श्री सीताराम कदम आणि त्यासोबतच या ट्रस्टचे सदस्य श्री भाऊ काशीराम विनेरकर. मी तुम्हा दोघांचे सुद्धा Viral आवाज या चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. तर मला काय सांगाल की झोलाई देवीचा हा एकूणच छबिना उत्सव कसा पार पडतो?
हां, नमस्कार. अ, छबिना उत्सव प्रतिवर्षाला बीजेच्या दिवशी म्हणजे मार्च महिन्यामध्ये होळी झाल्याच्या नंतर ज्यावेळी बीज येते, तुकाराम बीज, त्या तुकाराम बीजच्या दिवशी हा छबिना उत्सव सुरू होतो आणि तो सकाळी रात्री सुरू होत रात्री सुरू होतो, दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजेपर्यंत रात्रभर ती पालख्या तिन्ही गावच्या येतात.
हम्म.
एक तामण्याची जन्नी माता, सिरसवण्या गावची कलकाई माता आणि झोलाई माता, ह्या दोन देवी ह्या देवीच्या भेटीला बहिणी म्हणून येतात आणि रात्रभर तो आनंद उत्सव साजरा इथली ज परिसरातली पंचक्रोशीतली सगळी मंडळी साजरा करत असते. आणि ह्या देवींचं महत्त्व अतिशय फार वेगळं आहे की नवसाला पावणाऱ्या ह्या देवी आहेत. त्यामुळे शहरातून सगळी लोक, शहरामध्ये जेवढे भक्त आहेत, भक्तजन आहेत गावागावचे, ही चौऱ्याऐंशीची मालकीण असल्यामुळं सगळे लोक या ठिकाणी पूर्ण हा परिसर भरलेला असतो.
हम्म. हम्म. हम्म.
दुकानं असतात, निरनिराळ्या प्रकारची या ठिकाणी हे असतात, यंत्रणा या ठिकाणी येत असतात आणि अतिशय जोमाने हा आनंद उत्सव साजरा केला जातो.
हम्म. हम्म.
अशा प्रकारे छबिनाचे हे महत्त्व त्या दिवसाकरता आणि दुसऱ्या दिवसापर्यंत चालू असतं.
हम्म. हम्म.
इथं तामण्या गावची जन्नी माता आणि सिरसवणे गावची कलकाई माता ह्या दोन बहिणी इथं छबिना उत्सवाकरता येतात.
हम्म. हम्म. हम्म.
रात्रीचे साधारणतः एक बारा वाजता येते, एक साधारण साडेबारा एक वाजता येते.
हम्म.
इथं आल्यानंतर त्यांची स्थापना होते, मंदिरामध्ये थांबतात त्या सानेवरती आणि सानेवरती तिथे त्यांची नंतर आरती होते.
हम्म. हम्म. हम्म.
गोंधळाचा कार कार्यक्रम झाला तमाशाचा, नंतर आरती होते.
हम्म. हम्म.
महाआरती झाल्याच्या नंतर मग साधारणतः तीन वाजता महाडच्या छबिनासारखंच ती यात्रा उठते, म्हणजे देवींच्या पालख्या उचलल्या जातात, छबिना उठतो, काटे आणि पालख्या घेऊन या वरच्या मार्गाने, दक्षिणेकडच्या मार्गाने ते पुन्हा वरती एक मंदिर आहे, ते पूर्वीचं मंदिर होतं, तिथे जाऊन तिथे नाचत गाजत वाजत सगळा हा कार्यक्रम होत असतो आणि तिथं मग पुन्हा तिथं आरती होते आणि ती आरती झाल्यानंतर तिथून पुन्हा पालख्या निघतात.
छबिना उत्सव. हम्म. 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 हम्म.
त्या अशा मार्गाने इथं येईपर्यंत, ह्या मंदिरात येईपर्यंत सकाळचे नऊ साडेनऊ वाजता रात्री सुरुवात होते ती.
अच्छा. हम्म.
असा हा छबिना उत्सव इथं रात्रभर चालू असतो.
आता जसा अ, महाडचा छबिन्याचा सांगता होते ती ललिताच्या कीर्तनाने होते, तर इथल्या छबिन्याची सांगता नक्की कशी केली जाते?
इथं एक तमाशा, एक पूर्वी परंपरेनुसार एक तमाशा ठेवला जातो आणि तमाशाची थोडक्यात पूर्वीप्रमाण पूर्वीचे लोक म्हणायचे तमाशाची एकतरी थाप सानेवरती झाली पाहिजे.
हा हा हा.
ते तमाशाने सुरुवात होते आणि तमाशानेच इथे थाप मारून त्याची समाप समाप्ती ह्या मंदिरामध्ये सकाळची दुसऱ्या दिवशी नऊ साडेनऊ वाजता होते.
तरी अ, या छबिना उत्सवाला किती संख्येने भाविक येत असतील विन्हेरे गावात?
ते हजारोच्या संख्येने लोक येतात, हजारोच्या संख्येने, म्हणजे त्याची काही गणतीच करता येणार नाही. अगदी पंचक्रोशीतली सगळी मंडळी म्हणजे अगदी जनसागर लोटला लोटला जातो असा इथे या ठिकाणी गर्दी असते. आणि सगळी पोलीस यंत्रणा असते, स्वयंसेवक असतात, सगळ्यांना ह्या सगळ्यावरती नियंत्रण ठेवावं लागतं. पण देवीच्या कृपेने कुठल्या कृपेने कुठल्याही प्रकारचं अनुचित प्रकार घडत नाही. शांततेने पार पडण्यासाठी सगळे परिसरातले जे स्वयंसेवक असतात ते मदत करतात आणि अतिशय आनंदाने हा उत्सव प्रतिवर्षाला साजरा होतो
हम्म. म्हणजेच अगदी भक्तिभावाने श्री झोलाई मातेचा हा chabina उत्सव दरवर्षी पार पडत असतो आणि दरवर्षी हजारो भाविक या विन्हेरे गावातील श्री झोलाई देवीच्या भेटीला येत असतात आणि हेच खरं तर या देवीचं पावित्र्य आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
भक्तिभावाने. हम्म. दरवर्षी दरवर्षी येतात येतात. महात्म्य महात्म्य हो बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर धन्यवाद सर, या chabina उत्सवाची एवढी सुंदर माहिती दिल्याबद्दल मनपूर्वक आभार.
हम्म. धन्यवाद धन्यवाद.
त्यासोबतच आता आपल्यासोबत आहेत श्रीदेवी झोलाई विन्हेरे ट्रस्टचे खजिनदार श्री चंद्रकांत विन्हेरकर. मनपूर्वक स्वागत सर आमच्या चॅनलवर. मला एक माहिती अशी मिळाली की रायगड जिल्ह्यातली पहिली सलामी, शासकीय सलामी मानवंदना ही श्री झोलाई देवीला दिली जाते, त्याबद्दल काय सांगा?
अगदी बरोबर, आणि अगदी बरोबर आहे. त्यावेळेला म्हणजे इथून पालखी महाडला गेली की दुसऱ्या दिवशी ती बाजारपेठेमध्ये फिरते आणि त्यानंतर सरकारी इतमाने त्यांची ओटी भरली जायची, म्हणजे सरकारी ओटी
हम्म. हम्म. झोलाई देवीची भरली जाते.
भरली जायची. आणि त्यावेळेला पाच पोलीस स्वतः उभे राहून बंदुकीची सलामी देणार, त्यावेळी पालखी महाडातनं बाहेर पडणार.
हा, बाहेर पडते, बरोबर. म्हणजे एकूणच रायगड जिल्ह्यातली सगळ्यात पहिली सलामी, पहिली मानवंदना ही श्री झोलाई देवीला दिली जाते आणि खरंच हा इतिहास आहे आणि हाच सगळ्यांसमोर पोहोचवण्याचा आपला उद्देश आहे.
ही झोलाई देवी. अगदी बरोबर.
धन्यवाद सर. आणि आता आपल्यासोबत उपस्थित आहेत या मंदिराचे, झोलाई मंदिराचे पुजारी श्री मिलिंद साळी. मी त्यांचं आपल्या चॅनलवर स्वागत करते. तर काय सांगाल, तुम्ही झोलाई देवीची रोज पूजा करताय, रोज तिची सेवा करण्याचं भाग्य तुम्हाला मिळतंय.
झोलाई देवीची महती जेवढी वर्णू तेवढी फार कमी आहे, कारण श्री झोलाई देवी नवसाला पावणारे आणि हाकीला धावणारी म्हणून सर्वच परिचित आहे.
हम्म. हम्म.
जो श्रद्धेने तिला नतमस्तक झाला ती त्याला पावन झाली असे उदाहरण सुद्धा आहे, दाखले सुद्धा आहेत आणि ती प्रचिती आहे.
बरोबर बरोबर.
आज हा उत्सव आहे, जो chabina उत्सव आहे किंवा देवीचं जे महात्म्य आहे ते केवळ ह्या विन्हेरेपुरतं सीमित न राहता संपूर्ण महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राच्या बाहेर सुरत, बडोदा या ठिकाणी तिचे भाविक आहेत आणि ते भाविक मोठ्या श्रद्धेने भक्तीने येतात, देवीला नतमस्तक होतात आणि आपल्या मनोकामना देवीजवळ मांडतात आणि ते धन्य होतात.
हम्म. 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 बरोबर.
अशा पद्धतीचं देवीचं महात्म्य आहे आणि ते हे जे महात्म्य आहे ते दिवसेंदिवस फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे.
हम्म.
आज जर तुम्ही बघाल तर हे छोटंसं मंदिर होतं, आज हे मंदिर फार मोठं प्रशस्त असं मंदिर निर्माण होत असताना आपल्याला दिसतंय.
बरोबर.
आजूबाजूचा परिसर सुशोभीकरण असताना दिसतंय, भक्तनिवास होत आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर बघितला तर जो जर अ, भविष्याचा जर आलेख आहे तो उंचवणार आहे आणि यामध्ये अ, इथला भाविक अ, हे सगळं ब- हे चित्र जे बघतोय यामुळे भाविक धन्य झालेला दिसेल.
हं. हं. बरोबर. अशी अमूल्य माहिती तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवली त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. तर हा होता विन्हेरे गावची देवी श्री झोलाई माता हिचा संपूर्ण इतिहास. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हिचा इतिहास, प्रथा, परंपरा, चा chabina उत्सव नक्की कसा पार पडतो हे सगळं जाणून घेतलेलं आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. या देवीचा इतिहास सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर सुद्धा करा आणि सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आपल्या चॅनलवरच्या नवनवीन व्हिडिओजच्या अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी तुम्ही पाहत राहा Viral आवाज.